गुड मॉर्निंग गाईज, तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर खूप दिवस झाले मी शर्यतीचा ब्लॉग नव्हता अपलोड केला. तर आज शर्यती आहेत, तर तिथेच मी चाललो आहे आणि खूप दिवस मी तसं बाहेर होतो, त्यामुळे मला शर्यतीचा ब्लॉग काढायला नाही भेटला. तर हल्ली घरी आलो तर त्यामुळे आज चाललो शर्यतीना. तर तुम्हाला त्याचा एक ब्लॉग दाखवतो मस्त की. तर जर आपल्या चॅनलला हजार सबस्क्रायबर झाले तर आपण बैलांची पण मुलाखत घ्यायला सुरुवात करू. तर लवकरच आपल्या चॅनलला हजार सबस्क्राईब करा आणि लवकरच आपण मुलाखत घ्यायला सुरुवात पण करू. तर चला आता भेटूया आमच्या म्हणजे बेरा आहे आमचा, तिथेशी बैल आहेत, तिथून आता आम्ही बैल घेऊ आणि मग निघू शर्यतीना. तर आता तिथे जातो आणि मग तुम्हाला भेटतो. तर आता आलो तर मी बेऱ्यावर. तर तुम्ही माझे जुने ब्लॉग बघितले असेल तर तुम्हाला आमचे बैल माहीत असतील, जर नसतील माहीत तर मी तुम्हाला दाखवतो का कुठले कुठले बैल आहेत आणि कुठला बैल आज आम्ही घेऊन जाणार आहोत ते पण दाखवतो तुम्हाला. तर हे असे आमचे बैल आहेत. तर त्यामध्ये हा सर्जा बैल, हा आमचा महाकाल बैल, आज हा बैल घेऊन जाणार आहोत आम्ही सोबत. आणि इकडे आहे आमचा पिस्तोल आणि इकडे सैतान बैल आहे आमचा आणि ते आमचा ढोलकी उर्फ मोदी, नावं पण डेंजर ठेवलीत. असे आमचे बैल आहेत सगळे, म्हणजे मस्तीने नाव ठेवलेलं आहे तो, एवढा काही नाही. तर असे आमचे बैल. आता बैलाला कारला आहे, आता टेम्पोमध्ये भरू त्याला ना मग शर्यतींना घेऊन जाऊ. आता बैलाला टेम्पोमध्ये चढवत आहोत. तर आता बैलाला घेऊन निघलोत आम्ही. तर थोड्या वेळात पोचू शर्यतीच्या अड्ड्यात. त्याच्या आधी आम्हाला एक बैल घ्यायचा आहे सोबत, मग तिथून जाऊ आम्ही शर्यतीला. तर आलो त्याला मोहला आम्ही दोन बैलांना नेवाळा. तर आता दोन बैल घेतले आम्ही. एक हा लक्ष बैल आहे मध्ये आहे ते, आणि दुसरा इथे एक पिस्टन बैल आहे. तर तिथे आणायला गेले आहेत, तर ते घेऊन येतील. मग निघू आम्ही शर्यतीना बारडी अड्ड्यामध्ये कर्जतला. तर भेटतो आम्हाला तुम्हाला आता डायरेक्ट तिथेच. आता आम्ही पोहोचलो अड्ड्यामध्ये. तर आता बैलांना लावण्यासाठी आम्ही शूल ठोकत आहोत. तर ते ठोकून झाल्यानंतर बैलांना उतरू आणि इथे मग बांधू. तर बैलांसाठी ही जागा बघली आम्ही, म्हणजे इथे झाड पण आहे ना, तर बैल थोडे तशी या होतील, आराम घेतील. आणि कसं हिरवागार थोडा आहे तर थंडावा इथे. तर इथे एक बैल बांधला आहे आम्ही पिस्टन, आणि बाकीच्या बैलांना त्यावेळी रस्ता दाखवायला घेऊन गेले आहेत. आड म्हणजे अड्डा दाखवतील कसा आहे तो. आणि मग शर्यतीसाठी आम्ही आता पैरा शोधू. तसं ते आता आलेत, त्यावेळी आता रस्ता विस्ता दाखवले आहे का अड्डा कसा आहे तो बैलांना.
तर आता इथे तिन्ही बैल आमचे बांधून झालेले आहेत. तर आता बैलांना जोड भेटलेला आहे. तर आता थोड्या वेळामध्ये आम्ही काढू शर्यतीसाठी बैलांना. आता पाणी पाजतो त्यांना. तर बैलांना आता बांधून झालेलं आहे. तर आता याला घेऊन जाऊ आम्ही अड्ड्यामध्ये. इथे अड्डा आहे, तर तिथले तुम्हाला दाखवेन मी थोड्याफार शर्यती. आणि आता आम्ही बैलाला घेऊन जाऊ खाली ना, मग दाखवतो तुम्हाला शर्यत कशी होतात त्या.
असं बोलतो बघ.
कुठला आतला का?
कबा हल्ला सारखा कुठे?
बघ कानोबा प्रसन्न मिस्टर भागवत बडे सैतान माकड ग्रुप जांभूळपडाला जोडले लाल्या ग्रुप वाकस.
काम पच्चीस नाही तर पचास अशी आहे हो त्याच्यात कला. और झुकती है दुनिया लेकिन चाहिए झुकाने वाला. झुकती है दुनिया लेकिन चाहिए झुकाने वाला. झुकती है दुनिया लेकिन चाहिए झुकाने वाला. झुकती है दुनिया लेकिन.
तर इथं आम्ही शर्यत जिंकलो, पण माझा मोबाईल चार्ज जास्तच आला ओव्हर हिट, त्याच्यामुळे कॅमेरा डायरेक्ट बंद झाला त्याला. तर आता आम्ही व्हिडिओ शर्यत जिंकलेलो आहोत. तर आता लक्षाला आणि पिस्टनला आता आम्ही फेरातोय एक. तर खूप टाइम झालेला आहे, त्यामुळे आता आम्ही घरी चाललो. तर मी इथेच ब्लॉगचा एंड कराय. तर इथेच व्हिडिओचा एंड करायचा. तुम्हाला आवडले असेल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Tata, bye bye.